इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. यामुळे kokan, गोवा, कर्नाटकसह किनारपट्टीवर जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मुंबईतील अनेक भागात गुरुवारी मध्यरात्रीपासून पाऊस सुरू झाला आहे. महाराष्ट्रात जून महिन्यात पावसाने काहीशी विश्रांती घेतली होती. मात्र आता जुलै महिन्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाला आहे. राज्यात पुढील दोन दिवस जोरदार पाऊस बरसणार आहे, असा अंदाज पुणे वेधशाळेने व्यक्त केला आहे. येत्या दोन दिवसात विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.